प्रकार अनेक वेळा घडलेला आहे. एक अनाथ ही आमची भगिनी, तिला त्या झा नावाच्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने बेदम मारहाण केलेली आहे. आज त्यांची जी परिस्थिती तुम्ही पाहताय, खरं तर हा व्हिडिओ करायची इथे आमची इच्छा पण नाही आणि आम्हाला एवढी हळहळ होते की आज त्या भगिनीकडे पाहत नाही आहे. परंतु बाजू महाराष्ट्रापर्यंत गेली पाहिजे की आज एक हजारो किलोमीटर येऊन परप्रांतीय या भगिनीला एवढा अमानुषपणे मारहाण करतोय आणि माध्यमांनी सांगितलंय की या भगिनींनी त्याला आधी मारलं म्हणून मारलंय. हे राज्य कायद्याचं आहे, इथे कायदा सुव्यवस्था पाळला जातो, इथे पोलीस प्रशासन सज्ज आहे. जर काही चुकीची घटना त्या ठिकाणी घडली होती तर त्या लोकांनी पोलिसाकडे जायला पाहिजे होतं. स्वतःच्या स्वतःच्या राज्यामध्ये ज्या घटना तुम्ही करता तेच महाराष्ट्रामध्ये करू पाहताय आणि आमच्या अनेक मराठी माणसांना तुम्ही हल्ले करून जखमी करताय. त्याचाच हा प्रकार एक माझ्या महिला भगिनीला तुम्ही त्या दुर्दशेमध्ये आणलेला आहे. आज अक्षरशः त्यांचा हात मोडलेला आहे, त्यांच्या अनेक तपासण्या आता करायच्या आहेत. एवढी परिस्थिती वाईट आहे. सत्तावीस अठ्ठावीस किलो त्यांचं वजन झालं आहे या दोन दिवसामध्ये. राज्य शासन कुठे आहे? आमचं महिला आयोग कुठे आहे? महिला आयोगाच्या अध्यक्षा कुठे आहेत? एक महिला अशी या ठिकाणी रुग्णालयामध्ये आहे दाखल. कुठल्या तरी महिला आयोगाच्या विभागाने यांना संपर्क साधावा, शासनाने मदत केली पाहिजे. आणि उलट माध्यमावरती बातम्या चालवल्या जातात की यांनी चुकीचं काम केलंय. अजिबात चुकीचं काम केलेलं नाहीये. त्या परप्रांतीयांनी यांच्या अक्षरशः छातीमध्ये लात मारलेले, यांचे केस ओढलेले आहेत, यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, त्यांना अक्षरशः दरवाजापर्यंत ओढत आणलेलं आहे. आणि ही जी घटना आहे महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. सरकारने गांभीर्याने लक्ष घालून असे जे परप्रांतीय आहेत त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि या माझ्या मराठी महिला भगिनीला न्याय दिला पाहिजे आणि यांचा सर्व रुग्णालयाचा खर्च, येण्याचा पुढचा खर्च हा शासनाने उचलला पाहिजे, अशी मी मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून मागणी करतोय. आणि माझ्या माध्यमाच्या सर्व बांधवांना, भगिनींना विनंती करतो की चुकीच्या बातम्या प्रसारित करू नका. ही जी वेळ आमच्या मराठी भगिनीवर आली आहे ही एका परप्रांतीयामुळे आली हे तुम्ही लक्षात ठेवा. आज हे कायद्याचं राज्य असताना तो जर इतक्या बेदमपणे मारहाण करतोय तर हे राज्य चाललंय कुठे असा प्रश्न आम्हाला पडतोय. त्यामुळे कृपया राज्यामध्ये ह्या ज्या घटना घडतायत त्या थांबवाव्यात आणि या परप्रांत्याला आवर घालावात अशी विनंती मी या ठिकाणी करतोय.
जो काही आता व्हिडिओ व्हायरल झालेला आहे ना, तो खूप चुकीच्या चुकीच्या प्रकाराने व्हायरल केला गेला आहे. कारण सर्वात आधी त्या व्यक्तीने तिला लात मारलेली आहे. लात मारल्यानंतर ती उठते आणि तोपर्यंत त्याची बहिणी, त्याची आई, तिचा भाऊ, ते लोक त्याला बाहेर काढतात. बाहेर काढतात, ही उठून त्यांच्याकडे जातात की तुम्ही एक महिला असून त्यांनी मला मारलेलं आहे तरी तुम्ही त्याला पळवण्याचा प्रयत्न करता, म्हणून तिने त्या बाईवर हात उचललेला आहे. हात उचलल्याच्या नंतर तो तिकडनं पळत येऊन परत त्यांनी मारहाण केलेली आहे. पण हे चुकीच्या प्रकाराने दाखवलं गेलेलं आहे की हिनी मारले, पण तिला पहिले मारण्यात आलेलं आहे ते तर कोणी दाखवतच नाही.
मग तिने जर पहिले मारलं असेल मग ते काल कुठे होते? कुठे होते ते काल?
ही मराठी आमची ताई देखील हिंदूच आहे, हे मी सरकारला आणि त्या चोवीस तास बोंबलणाऱ्या नेत्यांना सांगू इच्छितो. ही हिंदूच आहे, ही मराठीच आहे, ह्या राज्यातलीच आहे. ज्यावेळेस मीरा भाईंदरमध्ये परप्रांतीच्या दोन कानफडात मारल्या, तुम्ही पूर्ण राज्य पेटवलं आणि विरोधात बातम्या लावल्या. आज माझ्या महिला भगिनीची ही दशा तुम्ही बघताय. कुठे आहात तुम्ही? काय चाललंय राज्यामध्ये? अत्यंत गंभीर परिस्थिती या राज्यामध्ये परप्रांतीयांनी करून ठेवली आहे. महिला भगिनींना मुळात मराठी माणूस सुरक्षित आहे की हाच प्रश्न आम्हाला पडतो. एवढंच बोलू शकतो, कारण या परिस्थितीमध्ये जास्त बोलता येत नाहीये. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.